काम ज्यादा पगार आधा, अरे काम ज्यादा पगार आधा, काम ज्यादा पगार आधा. हम सब एक है, हम सब एक है. सिद्धू संघटनेचा विजय असो, सिद्धू संघटनेचा विजय असो. कंपनी तुपाशी, कंपनी तुपाशी, हम सब एक है, हम सब एक है. कंपनी तुपाशी, कंपनी तुपाशी.
किमान वेतन सव्वीस हजार मिळालंच पाहिजे. E S I C योजनेची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
पहिल्यांदा सर्वांना जय महाराष्ट्र. माझं नाव आहे भगवान शिंदे. मी लोणावळा येथे आता सध्या आरोग्य मित्र म्हणून काम करत आहे. आरोग्य मित्र म्हणून काम करत असताना आज अकरा हजारामध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, कुठल्याही प्रकारची गरजा पूर्ण होत नाही. अकरा हजारामध्ये आज आम्हाला योजनेकडनं, कंपनीकडनं आम्हाला घरोघरी जाऊन आपले पाच लाखाचा जो विमा म्हणून ज्यांनी जाहीर केला होता, एक घरोघर जाऊन एकेका व्यक्तीचं नाव शोधू शोधू आम्ही त्यांचं कार्ड तयार केलेलं आहे. आणि अख्ख्या घरोघरीच नाही तर अख्खे जेवढे जवळपास खेडेपाडे जेवढे आहेत, पंधरा वीस किलो पंचवीस किलोमीटरवरतीपर्यंत आम्ही जाऊन काम केलेलं आहे. आणि कोविडच्या काळामध्ये सर आता बाकी लोकांना तर डबल डबल पेमेंट देऊन काम करून घेतलेले आहे अदरवाईज, तर आम्हा आरोग्य मित्रांना आहे त्या बेसिसवरतीच आज त्यावेळेस कोणीच एक नातेवाईकसुद्धा कोणी कोणाला मदतीला जात नव्हते. त्यावेळेस आरोग्य मित्र एकदा पूर्ण ग्राउंड लेवलला जाऊन त्यांच्या जवळ जाऊन काम केलेले आहे. योजनेअंतर्गत जे संविधानानुसार जो आमचा हक्क आहे सव्वीस हजार कमीत कमीत वेतन म्हणून जो सव्वीस हजार रुपये मि मिळायला पाहिजे, आम्ही ते घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण तो आमचा हक्क आहे. आणि इथप याच्या पुढं पण आम्ही आंदोलन करायची आमची तयारी आहे. जोपर्यंत यांनी कंपनीने किंवा योजनेने आम्हाला पूर्णपणे आमच्या मागण्या पूर्ण करणार नाहीत, त्याच्या पुढं पण आम्ही जायला तयार आहोत.
आपण बघितलं की जे आमदार आहेत, जे आमदार होऊन गेलेले आहेत, समजा त्यांना निवृत्त आमदार म्हणू, त्यांना पन्नास पन्नास हजार पेन्शन दिली जाते. भले त्यांनी काय काम करू या ना करू, परंतु त्यांना एवढं मानधन आणि पेन्शन दिली जाते. परंतु हे आरोग्य मित्र हे लोकांचं जे आरोग्य आहे ते सांभाळण्यासाठी काम करत असले तरी त्यांना अकरा हजार पगार केलं दिला जातो, तेही प्रगत असलेल्या महाराष्ट्रात. कशा प्रकारे आपण म्हणू शकतो की हा महाराष्ट्र प्रगत आहे? तुमचं काय मागणी आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
मी आरोग्य मित्र अमोल बोकरे, आप मी डी वाय पाटील हॉस्पिटलला काम करतो.
आणि आमची एवढीच मागणी आहे की आम्ही दोन योजनेमध्ये काम करतो, महात्मा ज्योतिराव फुले आणि आयुष्यमान भारत योजना. आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात की हमारे आरोग्य मित्र हॉस्पिटल में है, सब लोगों का ख्याल रखते हैं, सब लोगों का ख्याल करते हैं, उनको दवाई उनका सब ये देते हैं, सब उनके जो प्रॉब्लम है वो सब सॉल्व करने का काम हम आरोग्य मित्र करते हैं. मगर उनका किसी का ही हमारे पास लक्ष्य नहीं है कि हम ये करें कि हमारे जो मांगे हैं वो पूरी करे.
तुम्ही सरकार निवडता आणि तुम्ही सरकारकडे अशी मागणी,
या सरकारला फक्त निवडणुकीपुरतं त्यांना आणि मतदानापुरतं त्यांचं हे आहे लोकांशी. आमच्या गोरगरीब जनतेच्या आणि आमच्या आरोग्य मित्रांच्या समस्येकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. आम्ही सगळ्यांना निवेदन चार चार वेळा निवेदनं देऊन झाली तरी पण आरोग्यमंत्री असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, कुणीही आमची दखल घेत नाहीये. आणि आमची दखल जर भविष्य काळात जर नाही घेतली, येत्या दोन दिवसामध्ये आमचा जर निर्णय जर नाही झाला तर इथे सगळे पूर्ण महाराष्ट्रातील आरोग्य मित्र अमरण उपोषण करणार आहेत, याचे मी सरकारला हे सांगतो.
थोडं परत मागणी. काय सांगाल तुमच्या पगाराबद्दल, तुमची काय मागणी आहे आणि काय त्रास होतो?
मी अपर्णा टेमकर, एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत गेल्या अकरा वर्षापासून आरोग्य मित्र म्हणून काम करत आहे.
घ्या ना.
अकरा वर्षापूर्वी जेव्हा मी योजना ही जॉईन केली, म्हणजे मी काम हे क्षेत्र कशासाठी निवडलं असेल का, तर आरोग्य विभागात काम करायला आपल्याला एक संधी मिळतीये, जेणेकरून आपल्या हातून काहीतरी पुण्याचं काम घडेल, पेशंटची आपल्याला सेवा करता येईल, या उद्देशाने आम्ही हे जे म्हणजे फील्ड जे आहे ते आम्ही निवडलं होतं. परंतु आमची जी टी पी ए आहे, आमची ही जी योजना आहे ती फक्त नावापुरती शासनाची राहिलेली आहे. शासनाने फक्त सांगतं की ही योजना जी आहे ती शासनाची आहे, आम्हाला जे ॲप्रन दिलं आहे ते फक्त म्हणतात शासनाचं आहे, परंतु योजना जी ॲक्च्युली जी चालवायला दिली आहे ती थर्ड पार्टी म्हणजे पॅरामाऊंट टी पी एकडे चालवायला दिलेली आहे. तर आमचा जो कामाचा मोबदला आहे तो पुरेसा आम्हाला कंपनी देतच नाही आहे. स्वतः मात्र त्यांचे जे खिसे वगैरे जे आहे ते भरून मोकळे होतात, परंतु आरोग्य मित्रांचा कोण विचारच करत नाही आहे. गेल्या अकरा बारा वर्षापासून खूप आरोग्य मित्र आहे की जे झटत आहे, प्रामाणिकपणे काम करत आहे, पण त्यांची दखल घेणारा जो शासन आहे तो पगारवाढीच्या वेळेस जातो कुठे? अशा वेळेस आम्हाला आरोग्य मित्रांना आम्ही जे काम करतोय त्याची एवढी खंत वाटते की एवढं प्रामाणिकपणे आपण रुग्णसेवा आज सगळ्या गोरगरिबांना आपण देतोय की जेणेकरून प्रत्येकाला जी मागण्या पूर्ण कराव्यात, पण ते काय येत नाहीये, कारण जर ते इथं आले तर त्यांचा भ्रष्टाचार जो आहे तो उघडणीस येईल. त्याच्यामुळं आमच्या ह्याची दखल कोणच घेत नाहीये. त्यामुळे आमचं शासनाला एकच विनम्र आव्हान राहील की आमच्या मागण्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, अन्यथा हे आंदोलन आम्ही पुढे कंटिन्यू चालू राहील आणि याचा परिणाम जो आहे तो पूर्ण जनतेवर होईल, जनतेच्या रुग्णसेवेवर होईल. त्याची आम्हाला अशी रुग्णसेवा जी आहे ती त्याची खोळंबवायची नव्हती आणि कधी खोळंबणार सुद्धा आम्ही नाही आहे, परंतु हे आम्हाला मजबुरी आहे की जेणेकरून आम्हाला हे पाऊल त्यांनी उचलायला भाग पाडलेलं आहे.
आपण हे या संघटनेचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय परिस्थिती आहे, काय त्रास होतो यांना, हे आंदोलन तुम्ही उभं केलेलं आहे, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
गेल्या बारा वर्षापासून हे आरोग्य मित्र काम करतायत. आपल्या देशामध्ये जे काही कायदा आहे आणि त्या किमान वेतनाचा जो काही प्रश्न हा कामगारांनी आता लावून धरलेला आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली जे किमान वेतनाची व्याख्या तयार करण्यात आली त्या व्याख्येनुसार आजचं किमान वेतन जे कमीत कमी असलं पाहिजे ते साधारणतः सव्वीस हजार रुपये कमीत कमी असलं पाहिजे आणि त्याच्यानंतर दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता वाढ त्याच्यात झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या आरोग्य सुविधा, सामाजिक सुरक्षा या कर्मचाऱ्यांसाठी असतात त्या दिल्या गेल्या पाहिजे. या कंपन्यांचा भ्रष्टाचार इतका आहे की यांच्याच पगारातून कापलेले प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे किंवा ई एस I योजनेचे पैसे हे त्या त्या यंत्रणेकडे नीटपणे भरले जात नाही, त्याचा हिशोबसुद्धा सादर केला जात नाहीये. त्याचबरोबर कामगारांना वर्षाला ज्या काही रजा वगैरे, प्रे रजा वगैरे अशा मिळून बेचाळीस रजा असतात, त्या रजा जर यांच्या शिल्लक राहिल्या वर्षाखेरला तर त्याचा मोबदला त्यांना दिला जात नाही, तर तो डुबला जातो. असे एक ना अनेक अत्याचार ह्या कंपनीच्या वतीनं केले जातात आणि आमचं ह्या आंदोलनाच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून या कंपन्यांच्या सीईओला आणि शासनाने वरिष्ठ पातळीवरून कामगार आयुक्तांनी ह्या सर्व आरोग्य मित्रांचं नो नोंदणी करून त्यांची संपूर्ण माहिती घेऊन त्यांना जी आरोग्य सुविधा आहेत त्या त्याच्या मिळाल्या पाहिजे आणि सव्वीस हजार किमान वेतनाची अंमलबजावणी केली पाहिजे. ती जर झाली नाही तो कुठल्याही परिस्थितीत संप आम्ही मागे घेणार नाही. त्याच्यामुळे या परिस्थितीतून जे काही परिस्थिती निर्माण होईल, हॉस्पिटलमध्ये जे निर्माण होईल किंवा त्याचा आरोग्य सेवेवरती जो काही परिणाम होईल आणि सर्वसामान्यांना ते जे काही भोगावं लागेल त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची आणि ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून आपल्या जुड्डी साहेबांची राहील, असं ह्या प्रकारे निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या निदर्शनाला आणतो आणि लवकरात लवकर या कामगारांचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने त्यांनी त्यांच्या सर्व सरकारी यंत्रणाचा वापर करून संबंधितांना वाटाघाटी करण्यास भाग पाडावं आणि या कामगारांना न्याय द्यावा अशी आमची इच्छा.
या या संपामुळे पुण्या पुण्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या किती आरोग्य म्हणजे आरोग्य सेवावर परिणाम होणार आहे, म्हणजे कुठल्या हॉस किती हॉस्पिटलवर परिणाम होणार आहे आणि त्यामुळे काय त्रास होणार आहे?
असं आहे, साधारणतः महाराष्ट्रामध्ये जे आहे आरोग्य मित्र आहेत साडेचार पाच हजारच्या संख्येने ते काम करतात. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये किमान एक असा हा आरोग्य मित्र आहे आणि ह्या आरोग्य मित्रांच्या माध्यमातूनच ह्या ज्या काही योजना आहेत सरकारच्या त्याची अंमलबजावणी होते आणि ज्या वेळेला आरोग्य मित्र तिथं काम करत नसेल त्या वेळेला त्या पेशंटची, त्या लाभ घेणाऱ्याची फसवणूक आणि मध्यस्थांच्या मार्फत त्यांना लुटलं जातं आणि त्याला हॉस्पिटलसुद्धा साथ देतात आणि म्हणून हा असंतोष प्रचंड वाढणार आहे. जनतेचा सुद्धा ह्या कर्मचाऱ्यांच्या लढ्याला पाठिंबाच आहे. काही आता खाजगीमध्ये आम्हाला बोलून दाखवतात की तुम्ही जे करताय ते करा, लवकर करा आणि आमच्या सेवेला या, आमचाही तुम्हाला पाठिंबा आहे, असा आम्हाला त्याच्यातून फीडबॅक मिळतोय.
हा पेशंटला जो त्रास होतोय त्याला कोण जबाबदार आहे?
पेशंटला जो त्रास होतोय त्याला सर्वस्वी जिल्हा पातळीवर म्हणलं तर कलेक्टरच्या यंत्रणेची जबाबदारी आहे आणि महाराष्ट्राच्या पातळीवर म्हणलं तर संपूर्ण आरोग्य खात्याची जबाबदारी आहे, महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे, कामगार खात्याची जबाबदारी आहे.
आता तीन दिवस झाले तुम्ही आंदोलन करताय, या आंदोलनाला कुठल्याही प्रकारे शासनाने प्रतिसाद दिलेला नाही असं म्हटलं जात आहे. तर जर का असं शासन शासन जर का असंच राहिलं तर पुढे काय, म्हणजे पुढची भूमिका काय?
शासन असं राहू शकत नाहीयेत. आता ह्या तीन दिवसात जरी ते समोर काही दिसत नसलं तरी ह्या तिन्ही कंपन्यांची झोप उडालेली आहे. त्यांच्यावरती शासनाच्या वतीनं ताबडतोबीनं वाटाघाटी करून हा प्रश्न मार्गी लावा म्हणून त्यांच्यावरती प्रेशर आहे. आज सुद्धा आता पाच वाजता त्यांनी संघटनेच्या बरोबर मिटिंग बोलवलेली आहे आणि आमची खात्री आहे की आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांना पुढे येऊन चर्चा करून याच्यातून मार्ग काढावा लागेल आणि तो काढण्याच्या दृष्टीनं सरकारी यंत्रणा पण त्याच्यात काम करते असं आत्ता तरी दिसतंय. पण जर त्यांनी ते काम केलं नाही तर आम्ही असे कुठंतरी कोणत्या सरकारी अधिकाऱ्यांनी किंवा कलेक्टरने आम्हाला जागा दिली तिथं आम्ही थांबणार नाही. आम्हाला आता प्रत्येक हॉस्पिटलच्या दारात जावं लागेल, जनतेत जावं लागेल, जिथं जिथं लोकप्रतिनिधी बसतात, ज्यांचे तिथं ऑफिसेस आहेत त्या सगळ्या ठिकाणी जाऊन आम्हाला मोर्चे निदर्शनं करून जनतेचा पाठबळ घेऊन यांची झोप उडवावं लागेल आणि त्या दृष्टीने आमच्या आंदोलनाचे कार्यक्रम पुढचे ठरलेले असतील.
तर अशा प्रकारे या जनतेचे जे हाल होत आहेत, या म्हणजे जे पेशंट्स आहेत त्यांचे जे हाल होत आहेत त्याला कोण जबाबदार आहे? हे जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलनाला लवकरात लवकर शासनाने दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा. मी.